नशीब आहे तुमचं, सोन्यासारखा भाऊ भेटलाय.
मामी भारी भारी ड्रेस बीस घालत
बाबो, सोन्यासारखा भाऊ भेटला आमचं लय नशीब आहे.
कुणाचा?
खरंच नशीब आहे.
मामी सांगावं ह्यांचं नशीब आहे का नाही?
हो, हाय हाय.
हा.
आणि आ- त्याचं नाही का आम्ही आहेत तर
तुमचा तर अमर सगळ्यापेक्षा मोठा आहे, इतक्या बहिणी आहेत तुम्हाला.
बघा.
हम्म.
तुम्ही तरी बहिणीला
कवा कुणाला जेवाय करून दे म्हणलं तर कवा पटकीशी करून देणार नाही.
कशा रडत होते त्या दिवशी लग्नामध्ये, मुळू मुळू एका कोपऱ्याला गेले तर तुम्ही गेल्यापासून बी रेशमा आणि तिकडे एक कोपरा धरला लागले तर रडायला, तर तर अमर इकडे एके तर तर चलते तर रडत आहे नवऱ्याकडे.
तर तर हवा हवा तर तर लय रडायचं.
कोण ग?
आलो आलो म्हणून म्हणून असलं काम आहे.
सगळे माझ्या माग पोरं बिरं.
अहो लयच पुढची मागं चालली की माय सायली.
कशा आहेत केस महिने?
सायली सायली सगळे केस काढते आता बघा की आज नाही केसाला दिष्ट तर लागावी मग सांगते तुम्हाला.
लय भारी.
ते आदिवासी बाई आहे, चुकून इकडं आली. चुकून चुकून मामाने लग्न केले.
काय कोणत्या देशात आहेत लोक असले?
आदिवासी
निगरू निगरू निगरू.
हा?
नाही नाही रे, ते नसते का,
खरंच आम इमानदारी मला तिकडे नेऊन सोडा बरं, येऊन द्या एकदा फिरून.
मामी लगेच मॅच होते ना बाबा तिकडे गेल्यावर.
ते नाही का, how do do हाय नमस्ते नमस्ते करते.
<laughs>
भाषा शिकावी लागेल ना पण तिकडची.
आपलं मुखाची भूमिका करायची,
ऑस्ट्रेलिया कुठले
माय पिन दे एक.
असे बोट दाखवायचे.
असं गोंधळी कशा करतात
मामी पिन दे ना. अय पिन दे की दमले.
आता हे काय मला आंबू बेटी करते का काय की माय हा काही
त्याने किती यायला
दोन दोन महिन्या
माय आता मी असंच फिरते मध्ये. हा का बोलते केस माझे.
आज तसं ठेवा.
उद्या त्याला काढाय.
हा, जमतंय. आणि एखाद्या मोठ्या कुठं तरी कार्यक्रमात तरी जावं जायचं, त्या वडगाव शिडी फिरून तरी यावं अशा एरिया घालून.
हे अशी धर का तू इथं निघत एका मिनिटात.
केस खायचं तेवढे भारी माझे मोठी बघा किती.
तुझे मेंढरावानी केस बाई, या केस ते काय करू, कापूनच टाकतो मी आता.
हम्म, कसं तुला बघ पुन्हा बघन काय गोडी गोडीच्या शिफ्टीवाणी आहे नकुशी तर बघा.
नकोशी त्या केसात हरपली तर सापडायची बी नाही.
नकुशीचे बसवावं लागतील मग केस तुम्हाला.
हो.
नको का माय भुरकट आहेत नुसते.
रेशे तुझ्या लग्नात बघ मामा पळून त्या दिवशी मरणाचं दुखायले मामाला, दुखणं आलंय.
माझ्या ते काय बुरकट आहे तुझ्या लागते.
मामाला पळून पळून दुखणं आलं
बघा कसली तापणी आली त्यांना, काल तर इळभर उठले नाही, आज तरी कसं तरी उठवून आणले त्यांना इकडे.
आणि मला आई तर बसून दुखणं आलं.
कष्ट केले सगळ्याने.
गरज नाही
थांब ना.
आता डबल आणखीन ताप आली.
कसं व्हायलंय मामाचं बघा ना, तोंड कसं झालंय.
तोंड कसं झालं दाखव.
असं काय केस केली काय?
कसं झालंय म्हणजे किती करायचं?
काय भाचीला नगदी भाची आलेला दोन छकुली मायना लगे अमर म्हणतं लय.
एकच लग्नाने दमले मामा.
हम्म माझ्या लग्नात पळायची काय गरज नाही त्यांना.
बाय हाय पळायला.
नुसतं वाढायचं काम आहे तिथं.
काय तुम्ही काय मंडवळी बांधून काय अमर, तुम्ही मंडवळी बांधून पळणार आहात जसं रेशमाच्या लग्नात पळत होता तसं?
हा नाही, तिथं काय करायचं पण ते काय तिथं नवरदेवचा मामा म्हणजे काय सोपी गोष्ट असणार आहे काय तिथं?
अगं मयो
अहं. तिथं मागं थांबायचं म्हणजे तिथं काय <laughs> हा पुन्हा नसतंय.
नवर काय बघा, नवरदेव आपल्याला विचारीन तरी का हो?
पुन्हा नसतंय ते
बघा.
पुन्हा काय आहे ते आताच मजा करून घ्या.
आधीच म्हणले तर मला मामा ए तिकडं रेश्मा, मला मामाईनं पुन्हा फोन करायचे नाही आणि फोन जरी आला तरी मी बायकोला म्हणणार बाहेर गेलोय म्हणून सांग.
हो का, डायरेक्ट बायकोच्या हातात फोन. जवळचा असला कोण अर्जंट तर उचलणार, नाही तर असं वाटलं इरीवारी.
हा, मामाचा फोन आला.
एकदा गळ्यात घातलं मंगळसूत्र की डायरेक्ट पुन्हा बायकोच्या हातात सूत्र.
खेळ लय जोरात असणार आहे, पुन्हा नाही फोन नाही ना काही नाही.
आधीच म्हणायला तुम्हाला
हा आधी सांगवलं, पुन्हा म्हणू नका मामा आमचा भाऊ चेंज झालाय.
बघा मामाला हवडी
जाऊ दे मग, आताच आमच्या नावावर पाच पाच लाख रुपये टाकून ठेव.
होय,
का पाच पाच लाख रुपये.
बस झाले पाच पाच. आधीच नावावर टाकून ठेव, म्हणजे बायको आल्यावर नग काय महागाई पडू, हाय का नाही मामी?
हो, ती बी बराबर आहे.
पुन्हा म्हणतात तिनं चहा केलं नाही ना, असं झालं नाही भैया.
हा, पुन्हा अजिबात आमरच्या बायको ती काय करायली
केसा झाला लागली काय?
काय कोणी तिला नावं ठेवायची नाहीत काय पुन्हा कुणी.
हो माय केसाचं. हा हा हा
काम कर की मग तू बंगाईच कर की तिला, हाय का नाही? तू बंगाई कर, तिला झोका देत राह रात ना दिवस.
मग बघा तुम्हाला कळलं लग्न झाल्यावर.
नाही, आयफोन घ्यायचा आहे आम्हाला पहिल्यांदा, नुसतं कुंकू लागल्या बरोबर.
घ्यायचंय बा फक्त तसं.
सोनं नाणं सगळं ठेवायचं, पण पहिल्यांदा आयफोन घ्यायचा.
नाटी टिटी टिटी नाटी.
आणि पुन्हा काय पिंका पिंका आईला पिंका कुठं आहेस पिंका?
नाही सुवर्णी.
नाही नाही, पिंका म्हणते ती.
होय.
पप्पाचा असतो.
पिंके.
आता ती सोड खाली, तुझी नाही बाई घालायची काय जमू.
आता तर म्हणली कसली बाला घरामध्ये येते काय माहिती.
बाई, रेशमाच्या लग्नात तरी हेअरस्टाईल केली का मी अशी?
चालू आहे.
बाई खरं मामी, तुम्ही माझ्या लग्नात तरी हेअरस्टाईल करावं का अशी?
त्याला बोलायचं.
मग लोकांनी विचारलं तरी असतं कोणत्या देशातून बाई आणली म्हणून.
मामी मागं बघ ना, मागं बघ.
आफ्रिका.
तसं नाही ग.
मागं मागं. अगं थांब ना ग.
तर दोघी राहिल्या त्या दोघी त्या केसात सापडत का हारपाल्या.
हॅलो.
अरे हे काय देतं बाई नको शिवाय केस
थांबा, हे करायलाय, बोला त्याला पुन्हा. मामी असं बघा ना.
चांगलं आहे.
नाही छान वाटायला लागलं.
आता खरंच इमानदारी चौकर सगळ्याला पाहुण्याकडे जाऊ द्यावं लागतं.
असंच राहू दे मामी.
मला पोरगी बघायला मामी अशी हेअरस्टाईल करून चला.
हो, लय छान दिसायला लागली.
हो हो, आता कधी जायचं हो?
हा इकडून दोन हे सोडायचं, इकडून दोन सोडायचं.
मला घेऊन चला आधी.
आणि तर दोन जुटे घालायचे.
हा
नाही नाही, इकडून ते पिढा लावायच्या, इथं घुंगरं सोडायचे.
आणि बाप मला हातात पर्स आणि गाण्या काकाला तुमच्या मागे, आणि तुम्ही मोठी सँडल घालून चप्पल घालून आपलं सुन सुन हा रान हाणालेले ते तिकडून बट दोन सोडून आणि इकडून दोन बट सोडून.
हिलची मोठी उच्ची उच.
तुम्ही लग्नातले सँडल तुम्ही घाला मस्त टकाक टक.
काय झालं?
ते पाहुणे म्हणते नेमकं हे आमचीच आहेत का कुणाची आहेत?
काय करायला माझ्या केसाचं? मोहरी केस बारीक आहेत आणि माग केस मोठे आहेत.
काय बसलाय ते हे करायला.
बाई त्या नकोशीने काय केलंय बाई? अगं नकोशी, तू काय करायलीस?
नुसत्या वेण्या पाडल्या तर.
तुझे करायची काही ना, तुझे केस आहे काही.
बरं थांबा, त्याला ते पप्पा बोलायचं
हो.
गब्बा साधा त्यांचे मिस्टर येणार आहे, त्यांना दवाखान्यात न्यायला इकडं.
थांब ना पाच मिनिटं.
लय लांब तर गाव आहे रे देवा देवा देवा.
हम्म दाजी येईलेत आमचे.
मला तर लय. रेशमा उरका लवकर, बसू नका इथं तिथं रोडा घालून.
हॅलो.
आले ते नेलं, जाऊन आले मी दवाखान्यात.
आ
व्हिडिओ चालू आहे, थोडा वेळ लावतो.
रात्री कवर फोनवर बोलत बसली.
हॅलो.
बारा वाजेपर्यंत एक वाजला होता की.
एक वाजला होता हो.
पुन्हा लावू का म्हणायला त्याला ती व्हिडिओ चालू आहे.
बारा वाजले होते झोपायला.
बा बारा बी नाही, साडे अकराच वाजले होते.
कुणाचा कुणाचा होता फोन? दाजीचा होता का? अ, दाजीचा होता का? मग
अगं माय लाजू नका, लाजू नका.
कोण लाज
आमची नवरी लयच लाजायची तिकडे सगळ्या लग्नामध्ये तडम तडम तडम.
बाबू विशाल दाजीचा फोन होता. गप्प बसा, काहीच फोन नका.
नेमकं नवरी होती का नवरदेव? नवरदेव तरी लाजते उली तिली, पण नवरी तर आमची सगळ्यात फायरिंग करायला नवऱ्या लाजत होत्या, सगळे माणसं चोपत होते, पण नवरी नव्हती.
नवरी नव्हती लाजत.
नवरी नव्हती.
मी महेश लग्न होतं, मी का लाज
बाबा पाणी सांडलंय ग.
तुम्ही शिकून घ्या आता. हा
लाजायचं नाही म्हणे. आमच्या कंपनीतल्या बाया आलत्या, काय म्हणते, काय म्हणायला लागल्या रात्री, आणि मग त्याला फोटो काढायला द्यायचं सोडून नवर द्यायला तर एकटी सेल्फी काढत होती.
काय करायला त्या केसाचं नाही त्यांना म्हणायचं आधीच मला थोडा मेकअप केला की शंभर रुपये लागतात, मग तर त्यात नवरीचा लुक होता म्हणायचं.
बाय म्हणलं आम्ही तुलाच बघून हसत होता, म्हणलं जरा पण लाजत नव्हती, नुसते फोटो काढत होती.
आणि मस्त टॉवेल खांद्यावरची टाकून दोघाच्या होती ती मस्त ती टॉवेल खांद्यावरची ओढली आणि आपण घरी निघाले पाय धुणी करायची म्हणल्यावर. जावई म्हणतात कुठं कुठं पळायलीस तू आता, आता पळायचं संपलं आता फिर माघारी.
मग काय त्यांना चला चला म्हणलं तर का शायनिंगच मारली.
नाही हो, उशीर झालता म्हणून हे करायले होते.
हम्म पाऊस पडला होता म्हणून.
आणि लय लांब जायचं होतं अजून त्यांना पुन्हा चार तासाचं रनिंग होतं, त्याच्यामुळं
आणि पाऊस पडलाय मरणाचा लांब.
तर चार दिवस लागणार होते जायला इमाईन, आणि मग काय करा मग.
हो त्याच्यामुळं गडबड करीत होते.
पुन्हा इथून त्यांची फ्लॅट होती बाहेर देशात, देवाला जायचं होतं त्यांना.
<laughs>
इथून जाऊन पुन्हा सगळं लय नियोजन होतं खतरनाक त्यांचं, भयंकर.
डबल दे काय बांधलं होतं?
बाय काय नको तर माय केलंय ते केलंय असं मला दांडवायली का नाही, तू काय बांधलं होतं तसं नको मी सोडीत असते बरं, हे असलं काय बी करून चिगरेवानी.
बघ की भया, मी चला म्हणते ना
दिसायला लागली ते हिरोनीवाणी.
काय नाही आता एक डान्सच करावा लागतोय.
फोन आलाय काकाचा. नकुशे, फोन आलाय
कुणाचं?
पप्पाच.
तुमच्या घरून फोन आलाय.
हा तिकडे बघा तिकडे.
ए हजारे अमर.